नमस्कार विद्यार्थी आणि पालकवृंद, या सर्वांचे दयानंद सायन्स कॉलेजमध्ये स्वागत आहे. नुकतीच 4 मे 2025 रोजी नीट एक्झाम झाली आणि या नीट एक्झाम मध्ये विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला, पण विद्यार्थ्यांनी जो पेपर यावेळेस सॉल्व्ह केला तो आतापर्यंतच्या इतिहासामधला सगळ्यात अवघड पेपर होता. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत हार्डवर्क करून, कष्ट करून, अभ्यास करून देखील मॅक्झिमम विद्यार्थ्यांना हवं तसं यश मिळणार नाही, कारण पर्टिक्युलरली फिजिक्सचा पेपर जो आहे तो खूपच जास्त टफ होता. मग अशा अवघड प्रसंगी विद्यार्थ्यांनी बिलकुल गोंधळून जायचं कारण नाही किंवा विद्यार्थ्यांनी डिस्टर्ब व्हायचं कारण नाही, कारण दयानंद कॉलेज आतापर्यंत नीट एक्झामच्या प्रिपरेशनसाठी विद्यार्थ्यांसाठी सदैव प्रयत्न करत आलेला आहे आणि यात पुढे देखील दयानंद सायन्स कॉलेज नीटच्या प्रिपरेशनसाठी विद्यार्थ्यांना मदत करणार आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स येत असतील त्यांनी डिस्टर्ब होऊ नका, गोंधळून जाऊ नका, पॅनिक होऊ नका आणि या अशा कठीण प्रसंगी आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि मी पॅरेंट्सला सुद्धा विनंती करतो की त्यांनी देखील विद्यार्थ्यांना इमोशनली सपोर्ट करण्याची गरज आहे. या अवघड प्रसंगी आपण सगळ्यांनी होऊन विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवणं गरजेचं आहे. Thank you.